मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, शरद पवारांवर मी कितीही टीका करत असलो आणि त्यांच्या राजकीय धोरणांचा मी विरोधक जरी असलो तरी एक गोष्ट मात्र आपल्याला मानलीच पाहिजे की शरद पवारांची जी बुद्धी आहे आणि एखादी गोष्ट करण्याचा जो निश्चय त्यांचा असतो, म्हणजे ती गोष्ट मी करू शकतो आणि मी ती करणारच, आणि मग ती करण्यासाठी हातपाय मारणं, प्रयत्न करणं, कितीही टोकाचे निर्णय घ्यावे लागले ते घेणं, ही जी एक प्रोसेस आहे ना शरद पवारांची, ती वाखाणण्यासारखी आहे. कारण महाविकास आघाडीसारखं प्रयोग घडवून आणणं हे कोणत्या दुसऱ्या तिसऱ्या नेत्याला जमलं नसतं. ते Sharad Pawar होते म्हणूनच यशस्वी झालं. कारण शिवसेना आणि काँग्रेस असे एक विरुद्ध टोकाचे दोन पक्ष यांना एकत्रित आणणं, त्यांचा मुख्यमंत्री बनवणं, आणि जर विरोधामध्ये देवेंद्र फडणवीसांसारखा चाणक्य नेता नसता तर कदाचित शरद पवारांनी हे सरकार 5 वर्ष टिकवलं सुद्धा असतं. आणि हे एक शरद पवारांसाठी अचीवमेंट आहे. पण मित्रांनो, हे सगळे झाली एक पॉझिटिव्ह गोष्ट, पण ही सत्यता आहे. आजची परिस्थिती जर बघितली तर शरद पवारांना आपला स्वतःचा पक्ष सुद्धा शाबूत ठेवता आलेला नाहीये. आणि आज ज्या बातम्या आपल्या समोर येत आहेत त्याच्यानुसार दुसऱ्यांदा त्यांचा पक्ष हा फुटण्याच्या परिस्थितीवर आज आलेला आहे. आणि यावेळी Ajit Pawar नाही तर Rohit Pawar हे त्यांच्या पक्षातून एक बाहेर निघू शकतात आणि अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात अशा प्रकारच्या बातम्या आहेत. कारण मित्रांनो, मागचे 10 वर्षाचं राजकारण जे झालेलं आहे त्यानुसार काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांची जी एक युती असते, पहिल्यांदा त्याला एक वेगळं नाव होतं, आता त्याला इंडिया अलायन्स म्हटलं जातं. आता ही जी युती आहे ती युती जवळजवळ 10 वर्ष सरकारमध्ये नाही आहे आणि एक 2.5 वर्षाचा गॅप सोडला तर राज्यांमध्ये सुद्धा यांची सरकार नाहीये. त्यामुळं एक शरद पवारांच्या पक्षाची जी रचना त्यांनी केली आहे ना, जे कॅडर आहे, त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो एक नेत्याचा असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा की जयंत पाटील आहे, तर जयंत पाटलांचा जो कार्यकर्ता आहे तो जयंत पाटलांचा आहे, तो पक्षाचा नाहीये. त्यामुळे जयंत पाटील ज्या पक्षात त्या पक्षात तो कार्यकर्ता, म्हणजे तो कार्यकर्ता पक्षासाठी काम करत नसून त्या नेत्यासाठी काम करतो. आणि त्या नेत्याला जर आपल्या पक्षात ठेवायचा असेल मग त्याला सत्याचा थोडा सत्तेचा, सत्ता नावाची संजीवनी आहे ती त्याला द्यावी लागते. आणि जर ती संजीवनी तुमच्याकडे नसेल तर तो नेता दुसरीकडे जाण्याचे चान्सेस जास्त वाढतात. तो नेता प्रयत्न करतो की संजीवनी जर आपल्याला शरद पवारांकडून भेटत नसेल तर मग तीच संजीवनी दुसऱ्या पक्षांकडून आपल्याला भेटते का, याच्यासाठी चाचपणी हे नेते सुरू करतात. आणि अशाच प्रकारची प्रोसेस अनेक नेत्यांनी शरद पवारांच्या पक्षात सुरू केलेली आहे. जयंत पाटलांविषयी तर मागच्या 1-2 आठवड्यापासून खबरा येतातच आहे की त्यांनी नितीन गडकरींसोबत काही वार्तालाप केली आहे व चर्चा केली आहे आणि भाजपामध्ये लवकरच ते पक्षप्रवेश करू शकतात.
आणि जर अशा प्रकारची गळती त्यांच्या पक्षाला लागणार आहे तर रोहित पवारांना आपल्या राजकीय भवितव्याची चिंता होणं साहजिक आहे. आणि म्हणूनच काल त्यांनी एक मीडियाशी बोलताना वक्तव्य दिलं की गेली 7 वर्ष पक्षासाठी लढल्यानंतर कुठेतरी आम्ही कमी पडत असल्याचं काही नेत्यांना वाटत असल्याने कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा. आणि पुढे ते बोलताना म्हणतात की एक आमदार म्हणून पक्षाचा पाठिंबा असला काय किंवा नसला काय, आणि सामान्य लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी आजपर्यंत मी लढत आलो आहे आणि मी लढत राहीन. म्हणजे पक्षाचा पाठिंबा असो किंवा नसो, पण एक आमदार म्हणून मी माझं काम करीन. एक इशारा यातून देण्याचा एक काम त्यांनी, एक मेसेज देण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय का काय अशी शंका माझ्या मनात येते. आणि हे वक्तव्य रोहित पवारांनी ज्यावेळी दिलंय ते विशेष आहे, कारण 3 दिवसापूर्वी शरद पवारांच्या पक्षाची एक बैठक झाली, त्यात जयंत पाटलांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर शेवटची मोहर शरद पवारांनी लावलेली आहे आणि सध्या तरी जयंत पाटीलच प्रदेशाध्यक्ष या पदावर विराजमान असतील असं त्यांनी निर्णय दिलेला आहे. त्यावर रोहित पवारांना एक चिंता होणं साहजिक आहे, कारण जयंत पाटलांविरोधात त्यांनी जी बैठक झाली होती पदाधिकाऱ्यांची, तेव्हा त्यांच्या विरोधात एक अपमान करण्यासाठी जे एक नियोजन आखण्यात आलं होतं त्यात रोहित पवारांचा सुद्धा एक मोठा सहभाग होता अशी बातमी आलेली होती. म्हणजे जयंत पाटलांना त्या पदावरून काढावं आणि आपण प्रदेशाध्यक्ष व्हावं अशा प्रकारची इच्छा जी आहे ती Rohit Pawar यांच्या मनात आहे आणि फार जुन्या काळापासून. जेव्हा Ajit Pawar होते तेव्हा त्यांची जागा घेण्यासाठी ते प्रयत्नशील होते. आता Ajit Pawar बाजूला झाले तर जयंत पाटील आले, मग जयंत पाटीलला बाजूला करून मग आपण आता कशा प्रकारे त्या पदावर येऊ अशा प्रकारचे प्रयत्न ते करतायत. आणि Sharad Pawar जे आहेत ते जयंत पाटलांना सोडण्यासाठी इच्छुक नाहीयेत, काहीही करून त्यांना पक्षात ठेवायचं आहे, कारण जयंत पाटील हे त्यांच्या पक्षासाठी थोडे बहुत का होईना पण उपयोगी आहेत हे शरद पवारांना माहिती आहे. पण रोहित पवारांना हे सहन होत नाहीये असं वाटतंय, कारण जर या पक्षात आपलं राजकीय हित आपल्याला साधता येत नसेल तर मग अजित पवारांकडे आपण जावं का अशा प्रकारचा विचार हे Rohit Pawar करतायत अशा बातम्या येत आहेत. आता अजित पवारांसाठी हे फायद्याचंच आहे, कारण अजित पवारांची जी नजर आहे, जे लक्ष आहे ते शरद पवारांच्या 8 खासदारांवर आहे आणि ते खासदार मिळवण्यास जर Rohit Pawar मदत करणार असतील तर मग त्यांना पक्षात घेण्यात कोणत्याही प्रकारची अडचण मला नाही वाटत अजित पवारांना असेल. आता ते 8 खासदार मिळवण्याची शक्ती ही रोहित पवारांकडे आहे का यावर शंका आहे. म्हणजे एकनाथ शिंदेमध्ये जी कॅपेबिलिटी होती त्यातली एक 10% सुद्धा कॅपेबिलिटी रोहित पवारांमध्ये नाहीये. त्यामुळे त्यांना हातात घेऊन किती प्रकारे ते प्लॅन यशस्वी अजित पवारांचं होईल यात मोठी शंका आहे.
कारण 8 खासदारांना एकतर त्यातले 5 किंवा 6 खासदार आपल्या बाजूला आणणं, त्यांना एक प्रकारे जोडून ठेवणं आणि शेवटचं पक्षप्रवेश करेपर्यंत त्यांना शरद पवारांच्या कॉन्टॅक्ट करण्यापासून दूर ठेवणं, हे सगळं प्लॅन एक्झिक्यूट करण्याची जी एक शक्ती लागते, अक्कल लागते म्हणा सोप्या भाषेत, तर ती रोहित पवारांकडे नाही आहे. आणि ती नसताना जर एक आमदार, केवळ एक आमदार म्हणून जर ते अजित पवारांच्या पक्षात जाणार असतील तर Ajit Pawar मला नाही वाटत रोहित पवारांना आपल्या पक्षात पक्षप्रवेश देणार आहेत. कारण यापूर्वी अगोदरच बातम्या आलेल्या होत्या की शरद पवारांच्या कोणत्याही नेत्याला Ajit Pawar घेण्यासाठी तयार आहेत. फक्त 2 नेते, एक सुप्रिया सुळे आणि Rohit Pawar, या दोघांना त्यांच्या पक्षात घेण्यासाठी Ajit Pawar हे तयार नाहीयेत. त्यामुळे एक प्रबळ फायदा जोपर्यंत रोहित पवारांकडून अजित पवारांना दिसत नाही तोपर्यंत अजित पवारांच्या पक्षात पक्षप्रवेश करण्याचा कोणताही अंदाजा किंवा कोणत्याही बातम्या जरी येत असल्या तरी सुद्धा Rohit Pawar जाताना दिसत नाहीत. आणि शरद पवारांना सोडून मग आपलं राजकीय भवितव्य कशा प्रकारे घडवणार, आपण मग पुढे आपण कशा प्रकारचे निर्णय घेणार याची सुद्धा आखणी रोहित पवारांना करावी लागेल. आणि आतापर्यंत सदैवच त्यांचं राजकारण जर आपण पाहिलं तर एकतर अजित पवारांच्या जवळ राहून किंवा शरद पवारांच्या जवळ राहूनच त्यांनी राजकारण केलेलं आहे. स्वतः वेगळं होऊन आपल्या स्वबळावर कितपत ते निवडणूक लढवू शकतात याच्यावर शंका आहे. कारण या विधानसभेच्या निवडणुकीत जवळजवळ एक हरता हरताच राहिलेत, वाचलेत म्हणा. मग यानंतर जर त्यांना निवडून यायचंय आणि स्वबळावर उभं राहायचंय, आपली एक ताकद जमवायची आहे, निर्माण करायची आहे, तर कोणत्या पक्षात आपल्याला भविष्य आहे याचा निर्णय त्यांना घ्यावा लागेल आणि लवकर घ्यावा लागेल. कारण पुढचे 4 वर्ष कुठल्याही प्रकारची निवडणूक नाहीये आणि संघर्षाचा काळ असताना अशा प्रकारचे निर्णय हे महत्त्वाचे असतात. आता पाहूयात पुढे भविष्यात काय होतंय आणि Rohit Pawar काय निर्णय घेतात आणि ही नाराजी जर आहे तर किती मोठ्या प्रमाणात आहे आणि असे किती प्रकारे परिणाम शरद पवारांवर उमटून दिसतात हे सगळं आपल्याला भविष्यात कळेलच. या प्रकारचे सगळेच अंदाज तुमचे काय आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.